नमस्कार, मी आरती कुलकर्णी. Oneindia Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. उत्तर प्रदेशमध्ये प्रयागराजला महाकुंभ मेळा भरलेला आहे. आत्ताच्या वैज्ञानिक युगामध्ये किंवा कृत्रिम बुद्धिमत्तेच्या युगामध्ये या कुंभमेळ्याचं काय महत्व आहे, किती प्राचीन ही सगळी परंपरा आहे, याबद्दल आपण बोलणार आहोत दा. Kru. Soman सर यांच्याशी. सर, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
Oneindia Marathi मध्ये. दा. Kru. Soman सरांना आपण सगळेच जण ओळखतो. सर खगोलशास्त्राचे अभ्यासक आहेत, त्याबरोबरच पंचांगकर्ते आहेत आणि भारतीय संस्कृतीचा त्यांचा गाढा अभ्यास आहे. सर, पहिलं म्हणजे हा महाकुंभ मेळा जो प्रयागराजला भरलेला आहे, त्याच्या निमित्तानं जगभरामध्येच याची चर्चा सुरू आहे.
हो. हो हो.
या महाकुंभ मेळ्याचं काय महत्व आहे?
हा विशेष म्हणजे 144 वर्षांनी होतोय असं सांगितलं जात आहे आणि तो महाकुंभ असा आहे आणि गंगा, जमुना, सरस्वती या त्रिवेणी संगमावरती तो होतोय आणि 40 कोटी लोक येतील अशी अपेक्षा आहे.
हम्म हम्म बरोबर. हम्म
विचार करा, जगामध्ये मला वाटतं हे एकमेव असं सांस्कृतिक एक गोष्ट आहे इथे एवढ्या मोठ्या संख्येनं आणि त्यांची व्यवस्था सरकार करताय.
हम्म
तिथे एक शहरच उभारलंय तंबूंचं आणि जगातले सगळे लोक येत आहेत तिथे.
हम्म हम्म हो हो.
तर हे विशेष आहे की असा या वैज्ञानिक युगात सुद्धा गंगा, यमुना, सरस्वती त्रिवेणी संगमात स्नान करण्यासाठी, डुबकी मारण्यासाठी हे लोक येत आहेत.
<laughs>
हे विशेष आहे एवढ्या मोठ्या संख्येनं. म्हणजे खरं सांगायचं तर हा जागतिक ऐतिहासिक अशी ही गोष्ट आहे.
खरंय. हा सोहळा इतका भव्य आहे की अंतराळामधून सुद्धा दिसू शकतो असं म्हटलं जातं.
हो हो
सर, तुम्ही जे सांगितलं की 144 वर्षांनी हा योग आलेला आहे आणि कुंभमेळा आणि ग्रहांची स्थिती याचं एक अजोड नातं आहे, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
हो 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 हो. हा चांगला प्रश्न विचारलाय, कारण जेव्हा देव आणि दानवांनी समुद्र मंथन केलं आणि त्यातून 14 रत्न बाहेर आली, अमृत कुंभ बाहेर आला आणि तो नेण्याची जबाबदारी इंद्राचा पुत्र जयंत याच्यावर दिली आणि तो नेताना भारतामध्ये 4 ठिकाणी सांडला, थेंब पडले त्याचे, अशी श्रद्धा आहे.
बरं. हम्म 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 अशी श्रद्धा आहे.
आता तुम्ही मला सांगा, या 4 ठिकाणी त्या त्यावेळी गुरु राशीत आला की कुंभमेळा भरतो.
हम्म. बर.
म्हणजे हरिद्वारला गुरु कुंभ राशीत आला आणि सूर्य मेषात असेल त्यावेळी कुंभमेळा भरतो. नाशिकला गुरु ज्यावेळी सिंह राशीत येतो त्यावेळी कुंभमेळा भरतो.
हम्म
उज्जैनीला गुरु सिंह राशीत आणि सूर्य मेष राशीत येतो त्यावेळी कुंभमेळा भरतो.
हम्म
आणि प्रयागला आता आपलं माहिती आहे गुरु वृषभ राशीत आहे आणि सूर्य मकर राशीमध्ये आहे आणि त्यामुळे 13 जानेवारी पासून 26 फेब्रुवारी पर्यंत महाशिवरात्रीपर्यंत हा कुंभमेळा असणार आहे.
हम्म. बरोबर. हम्म हम्म
आता तुम्ही मला सांगा, 4 ठिकाणी अमृताचे थेंब सांडले या नद्यांमध्ये, आणि म्हणून या चार ठिकाणी गुरु त्या राशीत आले की कुंभमेळा भरतो. आणि जगातले जे श्रद्धावान लोक आहेत ते तिथे येतात पाण्यामध्ये डुबकी मारायला. त्यांचा एकच हेतू असतो की पाप क्षालन व्हावं, पाप निघून जावं.
बरोबर.
पण एक सांगतो, याज्ञवल्क्य ऋषींनी सांगितलंय की डुबकी मारल्यानं नकळत घडलेली पाप तेवढी जातात, कळत घडलेली जात नाही, असं याज्ञवल्क्य ऋषींनी सांगितलंय.
<laughs>
असा हा एक सांस्कृतिक मेळा आहे असं म्हटलं तरी चालेल.
पण सर, आता तुम्ही जे सांगितलं की गुरुग्रह ज्या राशीमध्ये असतो त्या त्यानुसार हा कुंभमेळा भरतो.
बरोबर, बरोबर,
अतिशय प्राचीन अशी परंपरा आहे.
हो, हा,
या गुरुग्रहाचा, इतक्या तेजस्वी बृहस्पती ग्रहाचा अभ्यास आपल्या पूर्वजांनी केलेला असावा, त्याची काय परंपरा आहे आपल्या खगोलशास्त्राची?
हो, हो, हा एक खूप महत्वाचा आहे. कारण जगातील कुठल्याही संस्कृतीमध्ये गुरुग्रहाबद्दल म्हणजे एखाद्या ग्रहाबद्दल अमुक राशीत आल्यानंतर मेळा भरणं, सांस्कृतिक मेळावा भरणं, यात्रा भरणं हे कुठेही नाही, फक्त ते भारतात आहे. प्राचीन काळी गुरुग्रहाचं निरीक्षण आपल्याला माहितीये, गुरुग्रह साध्या डोळ्यांनी दिसतो, दुर्बिणीतून तर त्याच्या 4 चंद्र दिसतात, 79 चंद्र आहेत त्याला.
हो.
आणि गुरु हा शुभ ग्रह आहे आणि गुरु ज्या राशीत येतो त्यावेळी ते अमृताचे थेंब पडले त्या पवित्र तीर्थक्षेत्रामध्ये, आणि म्हणून ते शुभ मानलं जातं. आणि तिथे डुबकी मारली तर पाप नाशन होतं, अशी श्रद्धा आहे लोकांची. म्हणून गुरुग्रह हा विशेष आहे, साध्या डोळ्यांनी दिसतो. सध्या सुद्धा आकाशामध्ये गुरुग्रह पाहायचा असेल तर आकाश मध्यावरती गुरुग्रह दिसतो.
हा.
म्हणजे बघा सध्या ग्रहस्थिती कशी आली आहे, शनी, शुक्र, त्यानंतर गुरु आणि मंगळ असे 4 ग्रह आपल्याला रात्रीच्या सुरुवातीला आकाशात दिसत आहेत.
हा. हा. हा.
आता हा कुंभमेळा भरतोय 13 जानेवारी पासून 26 फेब्रुवारी पर्यंत, महाशिवरात्रीपर्यंत हा भरतोय.
हा. हा.
हे विशेष आहे.
बरोबर. तुम्ही आता सांगितलं सर, 4 ग्रह कोणते कोणते पुन्हा एकदा आपण प्रेक्षकांसाठी सांगूया.
हो हो, गुरु आहे, मंगळ आहे.
गुरु आहे.
पहिल्यांदा पूर्वेपासून बघत गेलात तर पहिल्यांदा मंगळ दिसेल, लालसर रंगाचा असल्यामुळे सहज ओळखता येईल.
हा. हा.
साध्या डोळ्यांनी हे ग्रह दिसत आहेत. पहिला मंगळ दिसेल, नंतर गुरु आकाशमध्यावरती रोहिणी कृत्तिका नक्षत्रात दिसेल, आणि नंतर आपल्याला शुक्र दिसेल आणि शनी दिसेल. 18 जानेवारीला तर शुक्र शनी एकत्र येणार आहेत, युती आहे त्यांची.
हा, हा. बरं.
तेव्हा हे 4 ग्रह दिसत आहेत. युरेनस, नेपच्यून आणि प्लुटो हे ग्रह दिसत नाहीत साध्या डोळ्यांनी.
हा, हा.
म्हणून आपण 4 ग्रह हे साध्या डोळ्यांनी दिसणार आहेत सामान्य माणसाला. पण महत्व आहे गुरुग्रहाला, कारण गुरु हा शुभ ग्रह मानला जातो फलज्योतिषामध्ये, आणि तो त्या राशीत आल्यानंतर कुंभमेळा भरतो. म्हणून प्रयाग क्षेत्र, तीर्थक्षेत्र, गंगा, यमुना, सरस्वती यांचा जर त्रिवेणी संगम आहे, तिथे डुबकी मारली तर आपलं पापनाश होतं, अशी श्रद्धा आहे लोकांची.
हो. त्रिवेणी संगम. सर, आपण आता गुरुग्रहाच्या सगळ्या महात्म्याबद्दल बोललो आणि तुम्ही आता बोलताय तर मी पण तुमच्याबरोबर एक खगोलशास्त्र निरीक्षणाची कार्यशाळा केलेली आहे आणि दुर्बिणीतून ग्रह पाहताना जे एक विराट दर्शन घडतं आपल्या विश्वाचं, ते खरोखरच अविश्वसनीय असं आहे.
<laughs> हो, बरोबर.
तुम्ही आता वर्णन केलं की गंगा, यमुना आणि सरस्वती या तीन नद्यांचा संगम आहे.
सरस्वती हो हो हो
पण सर, ही सरस्वती नदी जी आहे ती रहस्यमय नदी मानली जाते.
हो हो.
ती लुप्त का झाली असावी? ती आधी कुठून कुठे वाहत असावी?
<laughs> त्याची कथा बरीच मोठी आहे, पण सरस्वती लुप्त झाली असली तरी गंगा आणि यमुना तिथे आहेत आणि सरस्वती ही पूर्वी होती असं मानलं जातं, ती लुप्त झाली, त्याच्याविषयी संशोधन चालू आहे.
त्याच्या काय कथा आहेत? हम्म. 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 हम्म.
आणि तुम्ही मला सांगा, तीन नद्यांचा संगम म्हणून प्रयाग क्षेत्राला, प्रयागराजला महत्व आहे.
हम्म. बरोबर. हम्म.
एक शहरच बसवलंय तंबूंचं आणि तिथे एक कोट्यावधी लोक येत आहेत.
<laughs> हम्म.
तुम्ही मला सांगा, त्यांची जेवणा खाण्याची व्यवस्था, सर्व व्यवस्था राखणं हे सरकारचं काम आहे आणि त्या दृष्टीनं सरकारनं हे केलेलं आहे, हे विशेष आहे.
हम्म. हो. हम्म. हम्म. सर, कुंभमेळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे शाही स्नान आपण बघितलं मकर संक्रांतीच्या निमित्तानं, पौष पौर्णिमेच्या निमित्तानं मोठा सोहळा आपण शाही स्नानाचा बघितला.
हो हो हो, बरोबर बरोबर बरोबर.
आणि या शाही स्नानासाठी अक्षरशः रीघ लागलेली असते.
हो हो,
देशभरातून नव्हे जगभरातून सुद्धा लोक येतात.
बरोबर. हो
फक्त हिंदू धर्मीयच नाही, जगभरातून वेगवेगळ्या धर्माचे लोक येत असतात.
हो हो, लोक येतात, बरोबर.
ह्या शाही स्नानाचं काय महत्व आहे?
हा, शाही स्नानाचा, शाही स्नान हा शब्द खूप महत्वाचा आहे.
हम्म.
पूर्वी म्हणजे राजाचं स्नान, पहिल्या दिवशी मान राजाला शाही स्नानाला दिला जातो आणि याच्यात वेगवेगळे आखाड्याचे साधू संत येत असतात आणि ते स्नान करतात आणि मग सामान्य लोकांना स्नान करायला परवानगी दिली जाते.
हम्म. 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 हम्म.
इतकं शिस्तबद्ध कार्यक्रम चालतो, अर्थात काळजी घेतली जाते याची.
हम्म. हो.
तर शाही स्नानामध्ये, त्या स्नानामध्ये पाण्यामध्ये डुबकी मारणं, बस याच्यामध्ये जीवनाचं सार्थक झालं अशी श्रद्धा आहे.
हम्म. <laughs> जीवनाचं सार. हम्म.
तुम्ही मला सांगा, हे विशेष आहे की एका डुबकी मारण्यासाठी परदेशातून अनेक लोक येत असतात, श्रीमंत असतात, गरीब असतात, सामान्य असतात, स्त्री पुरुष असतात आणि हे सर्व लोक केवळ या तीर्थ क्षेत्रामध्ये त्रिवेणी संगमावरती स्नान करण्यासाठी येतात.
हम्म. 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 हम्म.
आणि शाही स्नानाचं याचं जर बघितलं तर आपल्याला अनेक मुहूर्त आहेत.
हा, हो.
मकर संक्रांतीचा पहिला शुभ मुहूर्त, त्याला अमृत स्नान म्हटलेलं आहे शाही स्नानाबरोबर मकर संक्रांतीच्या.
हम्म. हम्म.
आणि शेवटचं स्नान हे महाशिवरात्रीला.
हम्म.
मध्यंतरी मौनी अमावस्या येते, पौष अमावस्या, ती मौनी अमावस्या, मौनाचं महत्व तर खूप आहे आपल्या शास्त्रामध्ये.
हम्म. हम्म. बरोबर, बरोबर.
तर त्या अमावस्येला, मौनी अमावस्येला स्नान करणं त्रिवेणी संगमामध्ये हे विशेष आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून हे पवित्र दिवस जे आहेत आपल्या भारतीय पंचांगातील, तर त्या पवित्र दिवशी स्नान करण्याला विशेष महत्व आहे.
हम्म.
पण सुरुवात होते पहिल्या शाही स्नानाने, आणि हे विशेष आहे. आणि याचा उल्लेख अकबराच्या काळात सुद्धा आहे, 1700च्या काळात, प्राचीन काळी सुद्धा होते.
हो.
फक्त एक लक्षात घ्या, हे अति प्राचीन नाही.
बरं.
पूर्वी माघ स्नानाची पद्धत होती, ती माघ स्नानाची पद्धत नंतर या कुंभमेळ्यामध्ये झाली असं शास्त्रामध्ये उल्लेख आढळतात.
हो. सर, तुम्ही हे खूप छान सांगितलं की प्राचीन परंपरा तर आपल्या खूप आहेत, हिंदू धर्मियांच्या परंपरा आहेत, नद्यांशी निगडीत आहेत, पण हे कुंभमेळ्याचं आयोजन जे आहे, आद्य शंकराचार्यांनी ह्याला एक नियोजनबद्ध स्वरूप दिलं असं म्हटलं जातं.
हो हो हो, बरोबर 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 हो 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 बरोबर
धर्मशास्त्राबद्दल वादविवाद करावेत, सामान्य लोकांना आयुष्याचं तत्वज्ञान सांगावं, असा यामागचा हेतू होता.
हो बरोबर हो.
कधीपासून सुरुवात झाली असावी कुंभमेळ्याला?
याविषयी मात्र <clears throat> मतभेद आहे, कारण काही लोकांचं म्हणणं खूप पूर्वीपासून झालं. म्हणजे विशेषतः खरं सांगायचं तर याची सुरुवात 1840 पासून झाली असं काही लोकांचं म्हणणं आहे.
बर.
काही लोकांचं म्हणणं आहे की नाही, त्याच्यानंतर झाली. 2017 साली युनेस्कोनं मानवतेचा अमूर्त सांस्कृतिक वारसा असं घोषित केलं.
हो. बरोबर.
त्यानंतर याला जागतिक विशेष महत्व आलं आणि हा प्राचीन उल्लेख आढळतो. पण रामायण महाभारतामध्ये कुंभमेळ्याचा उल्लेख नाहीये, तेव्हा अतिप्राचीन नाहीये. अर्थात हे आत्ता आपण त्याला कुंभमेळा स्नान म्हणतो, याचे अनेक प्रचारे, अनेक प्रकारे त्याचं वर्णन केलेलं आहे, पण माघ स्नान असा त्याचा उल्लेख आढळतो. परंतु हे विशेष आहे की केवळ स्नानासाठी जगातून संपूर्ण लोक येण्याची प्रक्रिया ही विशेष आहे. आणि याच्यामध्ये श्रीमंत लोक असतात. का येतात हे लोक?
हा.
ते केवळ मनस्वास्थ्यासाठी, जीवनातील आनंदाचा एक क्षण शोधण्यासाठी येत असतात.
<chuckles>
तेव्हा ते स्नान करणं याच्यातला आनंद हा विशेष आहे. इथे भक्ती आहे, आपल्याला माहिती आहे भक्तीचं केवढं मोठं तेज आहे.
हा.
कारण भक्ती पाण्यात मिसळली की त्याचं तीर्थ बनतं, भक्ती अन्नात मिसळली की त्याचा प्रसाद बनतो, भक्ती प्रवासात मिसळली की त्याची यात्रा होते, आणि भक्ती संगीतात मिसळली की त्याचं ईश्वर संगीत गान होतं, प्रार्थना होते.
बरोबर. यात्रा होते. <chuckles>
भक्ती कामात मिसळली की त्याचा कर्मयोगी होतो. हे विशेष आहे. आणि असा भक्ती भावाने लोक येत असतात. इथे श्रद्धेला स्थान आहे, अंधश्रद्धेला नाही, असं ते लोक समजतात.
हा.
जे स्नानासाठी येतात ते लोक समजतात.
<chuckles>
बुद्धिवादी याचा बुद्धभेद करतात, ते आपल्याला माहिती असेल, टीका करणारे लोक असतात.
बरोबर.
परंतु एक गोष्ट मात्र नक्की की जगातील सर्व देशातील लोक या प्रयाग क्षेत्री या निमित्तानं येत असतात. म्हणजे 13 जानेवारी पासून 23 फेब्रुवारी पर्यंत हे लोक स्नानासाठी केवळ आणि आनंदासाठी येत असतात.
बरोबर. अजून एक कुंभमेळ्याचं आकर्षण सगळ्यांना वाटतं सर, म्हणजे कुंभमेळा म्हटलं की वेगवेगळे साधू आपल्या डोळ्यासमोर येतात, जटा राखलेले, भस्म लावलेले, त्यांचे वेगवेगळे आखाडे असतात, नागा साधू असतात, त्यांच्या करामती असतात.
बरोबर. हो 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 बरोबर बरोबर. हो.
ही साधूंच्या आखाड्यांची काय परंपरा आहे?
<laughs> आखाडे, खरं सांगू का, प्राचीन काळापासून ही पद्धत आहे की संन्यास घेऊन साध्वी महिला सुद्धा साध्वी होतात आणि पुरुष संन्यासी होतात.
हो.
संसारातून मन दूर करून जगायचं. नागा साधूंचा लाईफस्टाईल तर वेगळी असते आधुनिक काळात सांगायचं तर. आता यांची जीवनाची पद्धतच वेगळी, जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. केवळ आनंद ईश्वर भक्तीमध्ये, श्रद्धेमध्ये असं त्यांचं मत आहे आणि त्यामुळे ते तल्लीन होत असतात. पण आखाड्यामधून जे येतात ना, काही हटयोगी असतात, म्हणजे काट्यावर झोपणारे काही साधू असतात, तुम्ही पाहिलं असेल, काट्यावर आयुष्यभर झोपत असतात.
हो हो. हा.
त्याच्यात त्यांना शरीराचं महत्व कळतं आपल्याला की आपण गादीवर झोपून सुद्धा झोप येत नाही, तर ते काट्यावर झोपतात.
हम्म. हम्म.
काही हटयोगी वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग करीत असतात, केवळ स्वास्थ्यासाठी, आनंदासाठी, ईश्वराच्या शोधासाठी असे हे करत असतात.
हम्म. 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 हम्म.
त्या हटयोगींना पाहायला परदेशी छायाचित्रकार येतात, अनेक मीडियाचे लोक येत असतात आणि त्यांची मुलाखती घेत असतात, पाहत असतात, निरीक्षण करत असतात.
हो हो. हो. हम्म.
एकच गोष्ट महत्वाची, संसारात रमणारे लोक हे नसतात.
हम्म.
हे आध्यात्मिक साधनेमध्ये, ईश्वराचा शोध घेण्यामध्ये हे तल्लीन झालेले असतात.
हम्म. हम्म.
त्यामुळे त्यांचं जीवन पद्धतीच वेगळी असते आणि ती समजून घेण्यासाठी काही लोक मुद्दाम कुंभमेळ्याला येत असतात आणि याला महाकुंभाला हे भेट देत असतात.
हा. बरोबर. सर, हे जे साधू असतात ते भारतभरामध्ये भ्रमण करत असतात आणि असं म्हणतात की नागा साधूंच्या बाबतीत बोलायचं झालं तर की आद्य शंकराचार्यांनी म्हणजे धार्मिक क्षेत्रांची सुरक्षेची जबाबदारी या साधूंवर दिलेली होती.
हो बरोबर. हो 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 हो.
पण तुम्हाला काय वाटतं, या सगळ्या आधुनिक काळामध्ये आता हे साधू, महंत, त्यांचे आखाडे यांचं स्थान किती महत्वाचं आहे?
हा हा, चांगला प्रश्न विचारलाय. लक्षात घ्या, जेव्हा धर्मावर संकट येतं त्यावेळी हे साधूंकडे शस्त्र आहे, ते स्वतःच्या सुरक्षिततेसाठी शस्त्र दिलेलं असलं तरी जेव्हा धर्मावर संकट येतं तेव्हा ते आपलं शस्त्र हातात घेऊन पुढे येतात संरक्षणासाठी, स्वतःच्या आणि समाजाच्या आणि धर्माच्या, असं सांगितलं जातं.
हम्म. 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 हम्म.
तशी वेळ आली नाही आधुनिक काळामध्ये. आता तर विज्ञानाचं युग आहे आणि अशा काळामध्ये खरं सांगू का, या शस्त्राची जरूर नाहीये.
हम्म. <chuckles>
तरी पण त्याकडे या दृष्टिकोनातून समजून घ्यायला पाहिजे की प्राचीन काळी हे लोक या पद्धतीनं संरक्षण करत असत.
हम्म. हम्म. हम्म.
पण मग असं असताना जगामध्ये भारत देश असे आहे की जास्त ज्या देशावर जास्त आक्रमण झाली, जास्त जास्त सहन करावं लागलं, तरी पण या साधूंचं महत्व कमी झालेलं नाहीये आणि ते फक्त त्यांचं दर्शन ह्या अशा कुंभमेळ्यालाच होत असतं.
हम्म. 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 हम्म.
अशाच वेळी ते समाजापुढे येत असतात, म्हणून त्यांच्याविषयी जास्त कुतूहल असतं, जिज्ञासा असते आणि जाणून घेण्याची इच्छा ही प्रत्येकात असते.
हा. हम्म. <laughs> बरोबर. म्हणून तुम्ही सांगितलं की जगभरातल्या लोकांना भारतीय अध्यात्माची, भारतीय संस्कृतीची ओढ लागलेली असते.
बरोबर, करेक्ट.
आपण आता पाहिलं की ऍपलचे संस्थापक स्टीव्ह जॉब्स यांच्या पत्नी तिथे आलेल्या आहेत, कल्पवासी झालेल्या आहेत त्या.
हो हो,
त्याच्याबरोबर एक IITN आहे, तर त्यांनी साधू झालेले आहेत ते, आणि त्यांच्या मुलाखती खूप गाजतायत.
हो, बरोबर
तर तुम्ही जे म्हणताय की एक कुतूहलाचा विषय या सगळ्यामध्ये नक्की आहे.
बरोबर,
सर, आपण नाशिकला जो सिंहस्थ कुंभमेळा भरतो तो जवळून पाहण्याची संधी आपल्याला मिळते, तर नाशिकच्या कुंभमेळ्याचं महत्व सुद्धा काय आहे?
हो, बरोबर, हो. <laughs> आता हा प्रयागराजला महाकुंभ मेळा आहे, पण नाशिकला, नाशिक त्र्यंबकेश्वर इथे सुद्धा गुरु ज्यावेळी सिंह राशीत जाईल त्यावेळी कुंभमेळा भरणार आहे.
हम्म. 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 बरोबर.
पण यावेळी 2026 मध्ये 31 ऑक्टोबर ते 25 जानेवारी 2027, 26, 27 आणि 28, 3 वर्ष मध्ये मध्ये गुरु सिंह राशीत जाणार आहे.
हम्म. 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 अच्छा.
त्याला त्रिखंडी सिंहस्थ कुंभमेळा म्हणतात.
हम्म.
3 वेळा गुरु सिंह राशीत येणार आहे 3 वर्षात.
हम्म. हम्म.
तेव्हा मला तुम्ही सांगा, त्रिखंडी सिंहस्थ कुंभमेळा नाशिक त्र्यंबकेश्वरला भरणार आहे.
हम्म.
आता इथे सुद्धा वाद झाला होता पूर्वी आणि पेशव्यांनी तो सोडवला वाद की नाशिकला की त्र्यंबकेश्वरला, असा वाद निर्माण झाला.
हम्म. हा. हा. हम्म.
तर गोदा तटे असा उल्लेख आहे आणि गोदा तट म्हणाला तर नाशिकलाच आहे आणि त्र्यंबकेश्वरला गोदावरीचा उगम झालेला आहे, तर कुठलं स्थान महत्वाचं?
बरोबर. नाशिक आहे. हम्म. हम्म.
तेव्हा त्यांनी निर्णय असा दिला, शैव लोक जे असतील, शंकराचे भक्त उपासक, त्यांनी त्र्यंबकेश्वरला जायचं आणि वैष्णव जे आहेत त्यांनी नाशिकला जायचं गोदातटी, असा त्यांनी निर्णय दिला.
हम्म. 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 हम्म.
आणि त्याप्रमाणे आखाडे सुद्धा जे शैव आहेत ते त्र्यंबकेश्वरला असतात आणि वैष्णव आहेत ते नाशिकला असतात, गोदा तटे इथे असतात.
हम्म. नाशिकला असतात. हम्म. हम्म.
आणि असा 26, 27, 28 असा 3 वेळा कुंभ मिळणार आहे गोदावरीच्या काठावरती.
हम्म. हम्म.
आत्ताचा जो प्रयागराजचा कुंभमेळा आहे तो आपल्याला माहिती आहे, यमुना, गंगा आणि सरस्वतीच्या तीर्थक्षेत्रामध्ये आहे.
बरोबर.
आणि हरिद्वारचा जो आहे तो सुद्धा आपल्याला माहिती आहे, गंगा नदीच्या काठी आहे.
गंगा नदीच्या किनारी.
उज्जैनीचा आहे तो क्षिप्रा नदीच्या काठी आहे.
बरोबर.
त्या असे नद्यांच्या काठी.
हम्म.
पण इथे मला एक मुद्दाम सांगावं असं वाटतं, नद्यांची स्वच्छता ठेवायला पाहिजे.
बरोबर, हाच प्रश्न मी तुम्हाला विचारणार होते आता. सर, पहिली गोष्ट म्हणजे की नद्यांच्या पाण्याला आपण अमृत का म्हणतो, पवित्र का म्हणतो?
बरोबर. हो,
कारण ते शुद्ध असं पाणी होतं.
बरोबर
गंगा नदी ही भारताचीच एक जीवनरेखा आहे, जीवनदायिनी आहे.
बरोबर.
गोदावरी नदीचा तुम्ही उल्लेख केलात. नद्यांची पूजा करताना आपण खरंच नद्यांचं पावित्र्य राखतोय का?
नाही, हे मात्र इथे खरंय, खरं म्हणावं लागेल, नमस्कार करावा लागेल नद्यांना.
<chuckles> हम्म. हम्म.
पण केवळ नमस्कार, केवळ पूजा करून चालणार नाही, तर नद्यांची स्वच्छता ठेवायला पाहिजे.
हम्म. हम्म.
खरं सांगतो मी, आपलं दुर्लक्ष झालंय.
हम्म.
मी सांगू का, हे सर्व काही आहे ना धर्म, हे ग्रंथात राहिलेलं आहे, उंबरठ्याच्या बाहेर आलेलं नाही.
हम्म. हम्म. <chuckles>
आपण निर्माल्य नदीमध्ये टाकतो, आपल्याला वाटतो तो विसर्जित होतो, विसर्जित होत नाही.
हम्म. हम्म.
नद्या प्रदूषित होतात. कारखान्याचं सांडपाणी नदीत सोडलं जातं, गटरचं पाणी नद्यांचं नाल्यात रूपांतर होतं.
बरोबर. हम्म.
खरं म्हणजे भारत हा सुजलाम सुफलाम देश आहे.
हम्म.
या नद्यांना हे ग्रंथात राहिलंय, फक्त ते प्रत्यक्षात आणलं गेलं नाही.
हम्म. हम्म.
नद्यांमध्ये स्नान करायला का सांगितलंय, तर नदी स्वच्छ असेल तर तुम्ही स्नान करायला जाणार, म्हणून मग तुम्हीच नद्या स्वच्छ ठेवणार, यासाठी नदी स्नान सांगितलेलं आहे.
हम्म. <chuckles> बरोबर, बरोबर. हम्म. हा.
मला तुम्ही सांगा, पण नद्या स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी प्रत्येक भारतीय म्हणजे त्या नागरिकांची आहे.
बरं आहे.
आपण नद्या प्रदूषित करता कामा नयेत.
हम्म.
विशेषतः कारखान्यांचं पाणी, सांडपाणी आणि कचरा टाकणं नदीमध्ये, निर्माल्य सुद्धा टाकणं हे योग्य नाही.
हम्म. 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 हम्म.
मला वाटतं पुढची पिढी ही जास्त त्या दृष्टीने समंजस आहे, ती नदीत डुबकी मारून पाप घालवण्याच्या फंदात पडणार नाही.
हम्म. <chuckles> हो.
आता पाप पुण्याची व्याख्या सुद्धा संत तुकारामनी, महर्षी व्यासानी केलेली आहे.
<chuckles> हम्म. हम्म.
इतरांना त्रास देणं म्हणजे पाप आणि इतरांना मदत करणं म्हणजे पुण्य.
हा. हम्म.
किती साधी सोपी सरळ व्याख्या आहे ना.
सोपे आहे. हम्म.
तर पाप घालवायचं असेल, हा नकळत केलेलंच जातं, तर डुबकी मारण्यापेक्षा अगोदर नदी स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी आपली आहे.
हम्म. हम्म.
आणखी एक मला गोष्ट सांगायची, नद्यांना पूर येतात, नदीमध्ये इतकी रेती साचलेली असते की नदीचा तळ हा सखल झालेला असतो, तर तो खोल करायला पाहिजे.
हा. हो. हम्म. हम्म.
नद्यांमध्ये पूर येणार नाही म्हणजे काळजी घ्यायला पाहिजे आणि नद्या स्वच्छ ठेवायला पाहिजेत.
हम्म. हम्म.
आणि ही जबाबदारी प्रत्येक भारतीयाची आहे.
हम्म.
तेव्हा नदी स्नान करणं, नदी पूजा करणं, याबरोबर नदी स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी आपली आहे, सर्वांची आहे.
तुम्ही जे सांगितलं सर की नद्यांमध्ये जलपर्णीचा विळखा अनेक ठिकाणी पडलेला आपल्याला बघायला मिळतो.
हो
नाशिकलाच गोदावरी नदी म्हणजे नाशिकच्या थोडं बाहेरच्या भागात गेलं तर हा विळखा आपल्याला दिसतो.
हो,
पण कुंभमेळ्याच्या निमित्ताने तरी आपण या नद्या खरोखर पवित्र स्वच्छ ठेवू अशी आपण आशा करूया.
बरोबर बरोबर
सर, तुम्ही तुमच्या खगोलशास्त्राच्या कार्यशाळांच्या निमित्ताने किंवा व्याख्यानांच्या निमित्ताने महाराष्ट्रात देशभरामध्ये फिरत असता, तुम्ही गंगा नदीच्या किनारीही गेला असाल, काय अनुभव होता तुमचा गंगा नदीच्या किनारचा?
बरोबर. हो हो. खरं सांगू का, खूप वाईट वाटतं की जी नदी जिथं पाणी आपण अमृत समजतो त्या नदीची अवस्था बघून खूप वाईट वाटतं. आपण परदेशात गेलं की लक्षात येतं आपण किती हेळसांड करतो या बाबतीत. आत्ताच कृष्णा नदीचा काठ मी बघितला. कृष्णा नदी खरोखर काय कशी एक दयनीय अवस्था आहे. कृष्णाचा, गोदावरीचा तसंच आहे. काय म्हणजे बोलू शकत नाही, इतकं वाईट वाटतं. या नद्या स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी आपली आहे, सर्वांची आहे. मी असं म्हणेन, एक ग्रंथात जे सांगितलेलं ना ते प्रत्यक्षात आणायचं असेल, डुबकी मारून पाप घालवायचं असेल तर नदी स्वच्छ ठेवून पाप लवकर जाईल आणि आपण पुण्यवान होऊ आणि पुढच्या पिढ्यांना या नद्यांचं महत्व कळू शकेल.
<laughs> म्हणून आता सर मोदी सरकारने म्हणजे त्यांचं सरकार सत्तेत आल्यानंतर नमामी गंगे हा एक उपक्रम घेतला. गोदावरी नदीच्या स्वच्छतेचा सुद्धा आपल्याकडे वारी होते आषाढी एकादशीला, तर चंद्रभागा नदी स्वच्छ ठेवण्यासाठी मोहिमा घेतल्या जातात, पण त्या तेवढ्यावरच थांबतात आणि नद्यांचं वाहनच थांबलेलं आहे पूर्णपणे. तर तुम्ही जे म्हणताय की आपली सगळ्यांची जबाबदारी आहे, काय केलं पाहिजे?
खरं सांगू का, प्रत्येक नदीच्या काठावर राहणाऱ्यांनी शपथ घेतली पाहिजे, तिथे प्रशिक्षण द्यायला पाहिजे, तिथे जाणीव करून द्यायला पाहिजे नदीमुळे आपलं जीवन व्यवस्थित चाललेलं आहे हे महत्व समजून घ्यायला पाहिजे. आपण जर निसर्गाला जपलो ना तर निसर्ग आपल्याला जपेल. आणि म्हणूनच ही काळजी घ्यायला पाहिजे प्रत्येकानं, याचं प्रशिक्षण द्यायला पाहिजे. आधुनिक काळात सांगायचं तर ब्रेन वॉशिंग करायला पाहिजे.
<laughs>
त्या नदीचा उपयोग पाण्याचा करण्यापूर्वी ती जबाबदारी आपण सार्वजनिक रस्ते म्हणा, सार्वजनिक बागा म्हणा, सार्वजनिक या नद्या म्हणा, ह्या निसर्ग याला जपलं पाहिजे आपण. आणि खरं सांगायचं तर सण उत्सव हे यासाठीच आहेत, निसर्गाचं रक्षण करण्यासाठी आहेत, भक्षण करण्यासाठी आहेत. नाही तर नदी स्नान हे जे करायला सांगितलंय तर तुमचं नदीकडे लक्ष राहील आणि नदी प्रदूषित होणार नाही याची आपण काळजी घेऊ, यासाठी नदी स्नान सांगितलेलं आहे. कारण पाप घालवण्यात या आशेनं तरी का होईना तुम्ही नदी स्वच्छ ठेवाल, अशी भारतीय प्राचीन लोकांनी ज्यांनी ग्रंथामध्ये लिहिलं नदी स्नानाचं महत्व त्यांनी सांगितलेलं आहे.
<laughs>
तेव्हा या प्रयाग याच्या निमित्तानं तरी आपण सर्व भारतीयांनी एकत्र येऊन लक्षात ठेवावं की नदी प्रदूषित होणार नाही याची तरी काळजी घ्यायला पाहिजे.
बरोबर सर, तुम्ही खूप चांगलं सांगितलं आणि तुम्ही सांगितल्यावर कदाचित आपण सगळे ऐकू अशी अपेक्षा आहे. दुसरं सर, तुमच्याशी बोलताना मला जाणवलं की खगोलशास्त्र हा विषय हा काही लोकांच्या पुरताच अजूनही मर्यादित राहिलेला आहे. कुंभमेळ्यासारखे उत्सव असतील ते आपल्याला थोडेसे या खगोलशास्त्राकडे नेतात, भारतीय प्राचीन परंपरेकडे नेतात. कुंभमेळ्याच्या निमित्तानं तुम्ही काय जनजागृती करत असता?
हा, मला मुद्दाम सांगायचंय, निसर्गाला जपा, निसर्गाकडे पहा, आकाशाकडे बघा. पंचांग म्हणजे फलज्योतिष नव्हे, आपलं भविष्य ग्रहांवरती अवलंबून असतं, पण आकाशातील ग्रहांवर नव्हे, तर माणसाच्या मनातील ग्रह, कुठले ग्रह? आग्रह, विग्रह, दुराग्रह, संग्रह, निग्रह, पूर्वग्रह याच्यावर अवलंबून असतं, असतं की नाही?
खरंय.
तेव्हा आकाशातील ग्रहांवरती नाही. आणि आपले जे सण उत्सव आहेत ना, हे ऋतूप्रमाणे आहार घ्यावा यासाठी सणांची रचना केलेली आहे.
बरोबर.
आणि उत्सव आहेत हे आनंदासाठी आहेत. एकत्र येण्याने आनंद मिळतो आणि तो आनंद प्रत्येकाने घ्यायला पाहिजे, यासाठी उत्सवाची रचना आहे. आणि म्हणून जत्रा, यात्रा किंवा देवाचं देवपूजा का करतो, साधा प्रश्न विचारला जातो. तर देवाचे गुण म्हणजे आदर्शाचे गुण आपल्या अंगी यायला पाहिजेत, यासाठी करायला पाहिजे.
हो.
नदीकडून खूप शिकता येण्यासारखं आहे. नदीकडून, नदी वाहते कोणासाठी? आपल्याला पाणी देण्यासाठी. सभोवतीची जमीन जी आहे ती सुपीक करण्यासाठी वाहते.
बरोबर.
परोपकारासाठी नदी वाहते. वृक्ष फळ देतात ते आपल्यासाठी परोपकार म्हणून देतात. माणसानं सुद्धा जीवन आनंदमय करायचं स्वतःच आणि इतरांच्या जीवनात आनंद निर्माण करायचा. तेव्हा प्राचीन भारतीय जर सनातन वैदिक धर्माची शिकवण जर बघितली ना, तर माणसानं माणसाशी माणसासारखं वागावं.
<laughs>
आणि याच्याबरोबर मी जोडतो, माणसाने माणसाशी माणसासारखं आणि निसर्गाशी सुद्धा माणसासारखं वागावं. ही सनातन वैदिक धर्माची शिक्षण आहे. आणि या प्रयाग महाकुंभाच्या निमित्तानं आपण ही शिकवण अंमलात आणली पाहिजे. माणसानं माणसाशी आणि निसर्गाशी माणसासारखं वागूया आणि आपण निसर्गाला जपूया, हा संदेश या निमित्तानं मला द्यावासा वाटतो.
खरंय सर, खूप मोलाचा संदेश आहे. तुम्ही जे सांगताय ना, तर कुंभमेळ्याच्या बद्दल मी जेव्हा वाचत होते, मला काही प्रोग्राम्स करायचे होते, तेव्हा माझ्या लक्षात आलं की गुरुग्रहाचं महत्व किती आहे, आपल्या पूर्वजांचा खगोलशास्त्राचा अभ्यास किती आहे. आणि तुम्ही जे सांगितलं की आपलं आपल्या भोवतीच्या सृष्टीशी एक नातं आहे आणि ते नातं सेलिब्रेट करणं म्हणजेच कुंभमेळ्यासारखे उत्सव आहेत. सर, खूप खूप धन्यवाद. तुम्ही वन इंडिया मराठीला कुंभमेळ्याचं महत्व समजून सांगितलं आणि श्रद्धा आणि अंधश्रद्धा यातला फरक समजून सांगितला. शेवटी जाता जाता काय सांगाल?
मी एवढंच सांगेन, श्रद्धा असावी पण तिथे अंधश्रद्धा असता कामा नये. विचार, कार्य कारणभाव शोधून काम करायचं. प्रत्येक गोष्ट करताना कशासाठी करतोय, का करतोय हे समजून घेऊन केलं ना कार्यकारण भाव, तर वैज्ञानिक दृष्टिकोन आपोआप येतो.
<laughs>
आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या जगात वावरतो आहोत, आपण वैज्ञानिक युगात वावरतो आहोत, तर काय चांगलं आणि कशासाठी करतो हे समजून घेतलं पाहिजे.
हो.
त्यामागचा उद्देश समजून घेतला ना तर आपल्याला आनंद होतो आणि इतरांच्या जीवनात सुद्धा आपल्याला आनंद फुलवता येतो.
बरोबर.
आणि तेच मानवी जीवनाचं सार्थक त्याच्यामध्येच आहे.
बरोबर. भारतीय संस्कृतीची ही शिकवण आहे आणि म्हणूनच जगभरातले लोक इथे येत असतात.
कुंभमेळ्याच्या उत्सवाबद्दल तुम्हाला काय वाटतं? श्रद्धा, अंधश्रद्धा, फलज्योतिष याच्याबद्दल तुमचे काय विचार आहेत? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Oneindia Marathi हे चॅनेल लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करा.